नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatr hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता दोघेही जण हॉस्पिटलमध्ये चाललेले असतात आणि आता मात्र ते शारदाला भेटण्यासाठी निघालेले असतात. परंतु आता शारदाला भेटताना दोघेही विचारत असतात आणि तेवढ्यात मात्र आता नंदिनी म्हणू लागते की काही कळतच नाही मला तर. दुसरीकडे तिला फोन येतो, त्यामुळे ती फोनवर बोलू लागते आणि त्यानंतर तिचं बोलणं झाल्यावर मात्र आता जीवसुद्धा विचारत असतो. तर त्यानंतर तो म्हणत असतो की तिचं बोलणं सुरू आहे, परंतु आता नंदिनी फोनवर बोलून झाल्यावर त्याला सांगत असते की आई म्हटलं की जरा मी उशिरा येणार आहे आणि बाबांचा जरा वेगळाच वाटला मला विचार. तर लगेचच ती काही बोलायच्या आधी जीवा म्हणतो की त्यांना डिस्चार्ज मिळू दे, मग जाऊ आपण भेटायला घरीच शांततेत. त्यानंतर मात्र आता बरोबर म्हणत आहे तुम्ही ते असंच म्हणाले. तर तेव्हा पुढे ती म्हणते आणि पार्थला ऑफिसला मीटिंग आहे त्यामुळे ते नाही जमले. आणि पुढे काव्या म्हटल्यावर ती म्हणते काव्या का नाही आली हेच मला कळत नाहीये. परत इकडे आता जीवा म्हणतो हॉस्पिटलमध्ये गर्दी होईल म्हणून नसेल आली. तर तेव्हा मात्र आता ती पूर्ण विचारात पडते. तर तेव्हा ती म्हणते की आपल्या माणसांची गर्दी होत नाही पण कधी, पण ठीक आहे, आजकाल तिच्या मनामध्ये काय चालू आहे तेच मला कळत नाही. मला मान्य आहे तिला या लग्नाचा खूप त्रास होतो आहे. तिला याआधी काय झालं होतं काय नाही तर मला ते सगळं समजायचं, परंतु आजकाल तिला काय चाललं आहे काय होत आहे तेच कळत नाही. तिने सांगायच्या आधी मला सगळं कळायचं, पण आता असं होत नाहीये. किती बोलते आहे ती, पण तरीसुद्धा माझ्यापर्यंत काहीच पोचवत नाहीये. यावर काय उपाय आहे तेच मला कळत नाहीये. आणि ती आता जीवाशी याच विषयावर बोलत असते, परंतु आता जीवाला सुद्धा सांगता येत नसतं. पुढे ती म्हणू लागते खरं तर यामध्ये तिची सुद्धा चूक नाहीये. अचानक लग्न झालेलं आहे त्यांचं आणि तिची इच्छा नसताना सुद्धा हे लग्न तिला पुढे निभावं लागणार आहे आणि या सगळ्यामध्ये मी काहीच करू शकत नाही. दुसरीकडे आता हॉस्पिटलमध्ये सिस्टर सांगत असते की हे औषधं नाश्ता झाल्यानंतर द्या, त्यानंतर मी येतेच बीपी चेक करायला. तेव्हा मात्र आता नंदिनीचे बाबा नंदिनीच्या आईला म्हणतात की घ्या चला आता पटापटा खाऊन घ्या. तर आता ती म्हणते काय चाललंय तुमचं, मी काय लहान आहे का, तुम्ही मला भरवत आहे. तेव्हा ते म्हणतात की अगं माणूस जेव्हा आजारी असतो ना तेव्हा ते लहान मुलासारखंच करतात. त्यांना कितीही आणि कसंही खायला दिलं ना तरी ते नकोच म्हणत असतात. काल मी तुझ्यासाठी नारळ पाणी आणलं बघ, एवढा हट्ट केला तरी सुद्धा तू खाल्लंस का? नाही. आता बघ मी सफरचंद स्वतः कापला आहे तरी सुद्धा तू खाते आहे का? ते तरी खा ना. तर ती म्हणते नाही नको. वाजले किती? तर लगेचच ते हसून म्हणतात का गं नंदिनी काव्याची वाट बघते आहे का? तर लगेचच पुढे ते म्हणतात नंदिनी येते आहे. मग आता तिला आश्चर्य वाटतं, नंदिनीशी बोलणं झालं का तुमचं?
फोनवर बोललो असं ते म्हणतात. तेव्हा लगेच ती घाबरून बोलली की कशी बोलली ती फोनवर, म्हणजे नेहमी बोलते तशीच बोलली ना, की घाबरून वगैरे बोलली, टेन्शन वगैरे काही घेतलं होतं का तिने? तर लगेचच ते म्हणतात, नाही नाही, तू शांत हो, ती एकदम नॉर्मल बोलत होती, तुझ्या तब्येतीची विचारपूस केली. आणि पुढे लगेचच ती म्हणते, आणि काय बोलली? तर लगेचच ते म्हणतं, काय नाही, फक्त म्हटली की जीवासोबत येते. आणि हे ऐकून मात्र आता तिला पुन्हा टेन्शन येतं की काही झालं तर नसेल ना? तर आता तिचे बाबा विचारू लागतात की काही झालं तर नाहीये, तू काही लपवत नाहीये ना माझ्यापासून? तेव्हा आता ती डोळे पुसू लागते आणि नाही म्हणते. पुढे मात्र आता पुन्हा तो विचारतो की मग तुझ्या डोळ्यात का पाणी आहे ते सांग. तुला काही गोष्टीचा त्रास होत असेल तर तू मला सांगू शकते ना, पण तू सांगितलंच नाही तर मला कसं समजणार, असं तो तिला सांगत असतो. तुला काव्याबद्दल काही सांगायचं आहे का मला? त्यानंतर मात्र आता ती त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते आणि तिला सगळ्या गोष्टी आठवत असतात काव्याबद्दल आणि जीवाच्या प्रेमाबद्दल तिने सांगितलेलं आहे हे सगळं आठवत असतं. त्यानंतर ती आता हे कसं सांगणार या गोष्टीच्या विचारात असते. पुढे मात्र तिचे वडील म्हणत असतात, सांग शारदा सांग, इतक्या वर्षाचा आपला संसार आहे, काय मनात असेल ना तुझ्या तर ते बोलून टाक. तेव्हा मात्र आता शारदा पुन्हा एकदा विचारात पडते आणि ती काही सांगायला लागणार तेवढं सिस्टर तिथे येते आणि बोलते की बीपी चेक करायचं आहे सर. तर तेव्हा लगेचच तिचे बाबा म्हणतात, या ना प्लीज. त्यानंतर मात्र आता सिस्टर शारदाचा बीपी चेक करू लागते आणि आता शारदा मात्र विचारातच असते की यांना सांगायला हवं की नको. तेवढ्यात मात्र ती मनाशी म्हणते की नकोच, या दोघांच्या प्रेमाबद्दल यांना कळायलाच नको सध्या तरी. आणि असं म्हणून जेवढा गुंता हा वाटतो आहे तेवढा सहज सुटणार नाही असं ती मनाशी विचार करते. तेव्हा तिचे बाबा म्हणतात सिस्टरला, बीपी ठीक आहे ना? तर ती म्हणते, हो आता नॉर्मल आहे. आणि असं म्हणून मात्र आता ती तिचं काम करून तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता ती विचारातच असते आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा नंदिनीचे बाबा विचारू लागतात की बोल शारदा, तू काहीतरी सांगत होतीस ना मला. आणि त्यानंतर मात्र आता ती पुन्हा एकदा विचारत असते. इकडे मात्र आता बाईकवर काही कपल्सला बघून आता जीवाला पुन्हा एकदा काव्याची आठवण येऊ लागते आणि आता ते क्षण त्याला आठवू लागतात आणि एकमेकांवर किती प्रेम आहे हे एकमेकांशी बोलत असताना सगळं आठवत असतं. तेवढ्यात मात्र त्याचं लक्ष गाडी चालवताना नसतं आणि त्यामुळे याच गोष्टीमुळे पुढे समोर एका बाईकला त्याची टक्कर लागते आणि ॲक्सिडेंट होतो आणि त्यामुळे आता तिथे सगळेच जण जमा होतात आणि बाईकवाला सुद्धा आरडाओरडा करू लागतो आणि इकडे आता नंदिनी आणि जीवाला टेन्शन येतं, परंतु आता तो डायरेक्टच गाडीवर हात वगैरे मारू लागतो. त्यामुळे आता जीवासुद्धा खूपच भयंकर चिडतो आणि तोही त्याच्याशी वाद घालायला बाहेर जातो. गाडीवर का मारतो आहे, तुला जे काही बोलायचं आहे ना तोंडाने बोल, असं म्हणू लागतो. इकडे मात्र तो म्हणतो, तुला काय समजत नाही का रे, कशी गाडी चालवतो?
तर तेव्हा मात्र पुढे तो म्हणतो, तुझ्या गाडीला टच केला तर तुला एवढा त्रास झाला आणि माझ्या गाडीला तू एवढा धक्का दिला त्याचं काय? तर पुढे लगेचच आता जीवासुद्धा त्याच्यावर ओरडून बोलतो. जीवासुद्धा शांततेत बोलत नसतो. त्यामुळे आता वाद हा अजूनच वाढत जातो आणि नंदिनीला मात्र टेन्शन येतं की एकदा जीवाचा स्वभाव आता आधीच रागीट आहे, त्यात आता पब्लिकमध्ये असं झालंय म्हटल्यावर आता काय करावं या गोष्टीचा विचार ती करत असते. परंतु आता लगेच जीवा म्हणतो, मुद्दाम केलं नाही मी, मागे लक्ष झालं. तर पुढे तो माणूस म्हणतो, मागे बसून गाडी चालवतो का तू डिक्कीमध्ये बसून चालवतो गाडी? तर जीवा म्हणतो, माझी नजर हटली पण तुझं काय? तर लगेचच आता तो माणूस म्हणतो, तुझी नजर हटली ना तर आता माझं डोकं हटलं समज. तर आता जीवा म्हणतो, हे बघ मी हॉस्पिटलला निघालो आहे, तुझं जे काही नुकसान झालं आहे ते मी भरून देतो. पुढे तो म्हणतो, तू काय नुकसान भरून देणार, तू काय मोठ्या बापाची अवलाद आहे का? आणि बापाचं नाव काढल्यावर जीवा अजून चिडतो आणि त्यांच्यामध्ये हाणामारी होते. त्यानंतर लगेचच आता तो माणूस म्हणतो, इथला ACP माझा मामा आहे. तेवढ्यात नंदिनी घाईघाईने बाहेर येते आणि पाणी वगैरे देते त्या माणसाला आणि सोडा म्हणून सांगते. त्यानंतर ती विचारू लागते की दादा तुम्ही ठीक आहे ना, तुम्हाला काही लागलं तर नाही ना? आणि या गोष्टीमुळे जीवा तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतो. त्यानंतर त्या व्यक्तीला ती पाणी देते, घ्या ओरडून ओरडून घसा तुमचा अगदी दुखला असेल तर. आता जीवा म्हणतो नंदिनी, तर लगेचच नंदिनी जीवावर जोरात ओरडते. नंदिनी म्हणू लागते की तुम्ही शांत बसाव जरा, काही कळतं का नाही तुम्हाला? आणि त्यानंतर ती त्यालाही पाणी देते. तर पुढे म्हणू लागते, बघा ना मी ना नेहमी यांना सांगत असते, भांडणं करून काही होत असतं का? तुम्हीच मला सांगा, भांडणं करून काही होत असतं का दादा? तर तो म्हणतो, नाही नाही, भांडणं करून काय होतं. पुढे ती म्हणते, बघा नाही ना, हे असं आपण भांडणं करणार, मग पोलीस येणार, पोलीस केस होणार, तुम्हाला आम्हाला 15 वेळा पोलीस स्टेशनला जावं लागणार, चकरा मारावं लागणार, कशाला ना, बरं दिसतं का ते? आणि तेव्हा तो व्यक्ती नाही म्हणतो. इकडे मात्र पुढे नंदिनी म्हणते, आम्ही मान्य करतो ना चूक आमचीच झाली, तुमच्या गाडीचं जे काही नुकसान झालं ना ते दादा आम्ही नुकसान भरपाई देऊ बरं का. तर तेव्हा आता ती लगेचच पर्स उघडते आणि पर्समधनं पैसे काढून त्या व्यक्तीच्या हातावर देते, परंतु तो नकार देतो. तर तेव्हा ती म्हणते, नाही नाही दादा, तुम्ही नाही म्हणूच शकत नाही. तर लगेच तो पुन्हा नकार देतो. ती म्हणते की असं काय करता तुम्ही, एवढ्या प्रेमाने गाडी घेतली आहे, आम्ही त्याची किंमत करू शकत नाही, पण नुकसान भरपाई तर नक्कीच देऊ शकतो ना. तर तरी तो म्हणतो, खरंच नको ताई. तर पुढे ती म्हणते, ताई म्हणताय ना तुम्ही आणि नको म्हणताय, बहीण मानलं ना तुम्ही मला, मग एवढं तर करायलाच हवं, बहिणीची ओवाळणी म्हणून समजून घ्या. आणि असं म्हणून ती त्याच्या हातात पैसे देते. तेव्हा तो पैसे घेतो आणि आता जीवा मात्र तिच्याकडे खूप आश्चर्याने बघतो. पुढे तो म्हणतो, ताई तुम्ही म्हणताय ना म्हणून मी घेतो हे पैसे, आणि जरा दाजींना समजव जरा कशी गाडी चालवतात, जरा नीट गाडी चालवायला सांगा. तर जीवा पुन्हा धावून जाणार. तर नंदिनी म्हणते, हो दादा मी सांगते बरं का, तुम्ही आता. आणि त्यानंतर त्याचं हेल्मेट वगैरे उचलून देते आणि त्याला मदत करू लागते आणि पुढे म्हणते, आणि भाऊबीजेला नक्की या बरं का घरी जेवायला. तेव्हा तो व्यक्ती हसून होकार देतो आणि त्यानंतर मात्र तो व्यक्ती तिथून निघून जातो आणि सगळी पब्लिकसुद्धा हळूहळू तिथनं कमी होते. त्यानंतर मात्र आता जीवा तिला सॉरी म्हणतो. त्यानंतर नंदिनी त्याच्याकडे आश्चर्याने बघते. पुढे तो म्हणतो की मगाशी माझं लक्ष नव्हतं, नेक्स्ट टाइम मी काळजी घेईल. त्यानंतर ती म्हणते प्रत्येक गोष्ट रागानेच ही केली पाहिजे असं काही गरजेचं नाहीये. ती म्हणते मला माहिती आहे तुम्हालाही खूप त्रास होतो आहे या सगळ्याचा, अगदी काव्यासारखाच त्रास होतो आहे, मला कळतं आहे, पण म्हणून हेच सगळं झालं ना आज, तुम्ही बघितलं ना. तर तेव्हा मात्र आता त्याच्याकडे उत्तर नसतो म्हणून तो म्हणतो आपण निघूया, हॉस्पिटलला पोहोचायला उशीर होऊन जाईल. आणि असं म्हणून आता तो पाण्याची बॉटल तिच्या हातात देतो आणि त्यानंतर आता गाडीमध्ये बसतो. इकडे नंदिनी मात्र तोच विचार करत असते आणि आता ती सुद्धा पुन्हा एकदा गाडीमध्ये बसते आणि ते हॉस्पिटलच्या दिशेने जायला निघतात. दुसरीकडे मात्र आता त्याच विचारामध्ये जीवा असतो आणि नंदिनीला सुद्धा टेन्शन आलेलं असतं की जीवाचा राग आता खूपच वाढत चाललेला आहे, त्याला सुद्धा आपल्याला सांभाळून घेणं गरजेचं आहे. इकडे मात्र आता शारदाला काय सांगायचं होतं हे मात्र ते पुन्हा विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते कुठे काय, काहीच नव्हतं सांगायचं मला. तर ते म्हणतात अगं तू नाही का म्हणाली, तू सांगणार होती मला. आणि तेवढ्यात नर्स आली. तर लगेचच तिची आई नंदिनीला आवाज देते आणि आता नंदिनी जीवा हॉस्पिटलला पोहोचलेले असतात. तेव्हा नंदिनी पुढे येते, कशी आहेस तू, बरं वाटतं आहे ना तुला? तर तिचे बाबा म्हणतात हो मला बरं वाटतं आहे, हळूहळू रिकवर होते आहे ती. त्यानंतर मात्र आता ते म्हणतात की हो थोडंसं सफरचंद खाल्लं आहे तिने. तर नंदिनीला काळजी वाटते, आई तू काहीतरी खात जा ना, तू लहानपणी कशी आम्हाला सांगायची काहीतरी खात जा, काहीतरी खात जा, तब्येत कशी सुधारणार, काही खाल्लंच नाही तर ताकद कशी येणार, आणि या सगळ्या गोष्टी ती सांगते. लवकर बरं व्हायचंय की नाही तुम्हाला, मग तू पण खात जा की आता जरा, आणि असं म्हणत असते. तेवढ्यात जीवा म्हणतो तुम्हाला बरं वाटतंय ना खरंच, आणि तुम्हाला डिस्चार्जही मिळेल लवकर. तर ती म्हणते हो आता तुम्ही म्हणालात ना तर आता बरं वाटेल. तर ती विचारते नंदिनी काव्या नाही आली का गं? तर मात्र आता दोघांकडे काही उत्तर नसतं आणि ते पुन्हा एकदा विचारत पडतात. तेव्हा नंदिनी म्हणते की काव्या, आणि ती पुढे म्हणू लागते की तिला थोडंसं बरं नाहीये. तर आता पुन्हा तिच्या आईला काळजी वाटते आणि ती म्हणते का गं काय झालं? तर आता नंदिनी मात्र काही उत्तर देणार तेवढा जीवा म्हणतो तुम्ही नका सगळ्यांची काळजी घेऊ, तुम्ही स्वतःची काळजी घ्या आता. आणि आणि डॉक्टर मला बाहेर म्हणालेच की तुम्हाला पुढच्या 2 दिवसामध्ये नक्की डिस्चार्ज मिळेल. तर तेव्हा मात्र आता नंदिनी म्हणते बरोबर बोलत आहे ते, आता तू कसलीच आणि कोणाचीच काळजी करायची नाही, तू फक्त आता स्वतःची काळजी करायची, तुझ्या तब्येतीची, बाकी कसलाही स्ट्रेस तू आता घ्यायचा नाही. तर तेव्हा नंदिनी म्हणते, तेवढ्यातच आता तिचे बाबा म्हणतात कसलाही आणि कोणाचाही, सकाळपासून मी हेच सांगतो पण शारदा आहे की तुमच्या दोघींची काळजी करत बसते. त्यानंतर मात्र आता नंदिनी पुन्हा म्हणते आई आम्ही दोघी ठीक आहे ग, तू अजिबातच काळजी करू नको आमची. तर पुढे ती म्हणते अगं तू शहाणी आहेस ग, मला तुझी नाही ग काव्याची काळजी वाटते. तर तेव्हा मात्र आता नंदिनीला पण टेन्शन येतं, कारण तिची आई म्हणते ते खरं असतं. दुसरीकडे सिस्टर येते आणि हे काही औषध आहे प्लीज घेऊन ये. तेवढं जीवा म्हणतो मी आणतो, पण ते म्हणतात नाही नाही तुम्ही तुम्ही दोघं थांबा इथे, मी घेऊन येतो. आणि त्यानंतर ते औषध आणण्यासाठी बाहेर पडतात. तेवढ्यात आता फुलं आणले असतात ते मात्र जीवा तिथे ठेवतो आणि त्यानंतर आता तो त्या दोघींकडे बघतच असतो. इकडे मात्र नंदिनी आता आईची प्रेमाने काळजी घेत असते. तिला बळजबरी ज्यूस पाजत असते, कारण तिने काहीही खाल्लेलं नसतं. त्यामुळे ती आग्रहाने तिला आता ज्यूस वगैरे पाजत असते आणि हे मात्र आता जीवा बघतच असतो. जीवाला नंदिनीचा स्वभाव अगदी वेगळा वाटत असतो, परंतु हळूहळू तो तिच्या स्वभावामध्ये आणि तिच्यामध्ये आता गुंतत जाताना आपल्याला दिसणार आहे. इकडे नंदिनी मात्र आईला प्रेमाने ज्यूस पाजत असते आणि मायेने तिच्या डोक्यावरनं हात पण फिरवत असते. त्यानंतर मात्र तिला आराम कर असं सतत सांगत असते आणि हे सगळं मात्र आता जीवा बघतच असतो. आणि त्यानंतर मात्र तिची आई सुद्धा तिच्याकडे बघतच असते. दुसरीकडे मात्र नंदिनी आता पुन्हा एकदा आईच्या डोक्यावर हात ठेवून प्रेमाने तिच्याकडे बघत असते आणि जीवाचंही लक्ष त्या दोघींकडेच असतं. इकडे मात्र आता ऑफिसमध्ये पार्थ असतो आणि दुसरीकडे तेवढ्यातच त्याचे बाबा औषधं घेऊन आलेले असतात. तेवढं सिस्टर तिथे येते आणि औषधं आणले का विचारते आणि सॉरी, व्हिजिटिंग अवर्स संपला आहे. तर तेव्हा मात्र आता त्या दोघांना तिथून जावं लागणार असतं. त्यानंतर आता ते म्हणतात की तुम्ही दोघं आलात ना तर खरंच खूप बरं वाटलं आम्हाला. तर नंदिनी म्हणते काय बाबा? तर तेव्हा ते म्हणतात तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे इथे. आता उशीर झाला आहे, तुम्ही निघा. तर तेवढ्यातच आता ती म्हणते आई सॉरी बरं का, मला निघावं लागतंय आता, पण मी उद्या पुन्हा येईल आणि तू तुझी काळजी घ्यायची आहे. तर तेव्हा मात्र लगेचच शारदा तिला होकार देते आणि त्यानंतर मात्र ती बाबांनाही म्हणते की येते बाबा मी. आणि त्यानंतर मात्र जीवाही म्हणतो की काही लागलं तर फोन करा, येतो आम्ही आता. आणि आता त्यानंतर ते दोघेही तिथून निघून जातात. आणि इकडे मात्र आता शारदाला काव्याचीच काळजी वाटत असते की काव्या का आली नसेल, काय झालं असेल आणि ती त्याच विचारामध्ये असते. दुसरीकडे मात्र आता ऑफिसमध्ये पार्थ बसलेला असतो आणि तो त्याच विषयावर विचार करत असतो. कारण आता काव्या बोललेली असते, माझा त्रास कमी करायचा आहे तुम्हाला, कुठल्या हक्कानं, कोण लागते मी तुमचे. दुसरीकडे नंदिनीचं सुद्धा बोलणं आठवत असतं की आणखीन दोन दोरे अडकले आहे आता आणि हा गुंत वाढत चालला आहे आणि खूप गुंताच झालेला आहे. तेवढ्यातच आता एक स्टाफ आतमध्ये येतो आणि आता तो म्हणू लागतो की सर, हे डिझाईन आहे, हे आपल्याला क्लायंटला दाखवायचे आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो ठेवा इथे बघतो मी. तर तेव्हा तो म्हणतो सर, गेले 3 दिवस आपण हे पुढे ढकलतो आहे, पण आज डेडलाईन आहे. तर तेव्हा आता पार्थचा नाईलाज होतो आणि पार्थ त्याच्या हातात ती फाईल घेतो आणि ते डिझाईन मात्र तो बघू लागतो. परंतु त्याचा मूड चांगला नसतो, त्यामुळे आता ऑफिसमध्ये सुद्धा त्याचा राग अनावर होत असतो. आणि इकडे मात्र डिझाईन बघून आता तो त्याच्या स्टाफकडे अगदीच रागाने बघू लागतो आणि त्यामुळे आता त्याच्या स्टाफलाही प्रश्न पडतो. पुढे पार्थ म्हणतो याला डिझाईन म्हणतात का? तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो पण सर, आणि तेवढ्यातच पार्थ म्हणतो, हे असलं घाणेरडं डिझाईन मी क्लायंटला दाखवू का? तर तो म्हणतो, सॉरी सर, पण तुम्ही मला असं डिझाईन बनवायला सांगितलं होतं. तेव्हा पार्थ रागाने उठतो आणि तो म्हणतो, मी काय सांगितलं होतं हे माझ्या चांगलं लक्षात आहे. मी काय सांगितलं होतं तुम्ही काय आणून दिलं आहे. तुम्हाला जर हे असलं काम करायचं असेल ना घाणेरडं, तर हे डिझाईन घ्या आणि दुसरीकडे काम करा. माझ्या इथे काम करण्याची काहीच गरज नाही. तुमची इच्छा नाही आहे का इथे काम करायची? मी जबरदस्ती केलेली नाही आहे कोणाला. खरं तर मी कोणालाच जबरदस्ती करत नाही. आणि आता तो काव्याचा राग स्टाफवर काढत असतो. कळलं, हे घ्या आणि गेट लॉस्ट असं म्हणून फाईल जोरातच फेकून देतो. तेवढ्यात मात्र आता तिथे युग आलेला असतो आणि युग सगळा हा प्रकार बघतो. दुसरीकडे आता पार्थ त्याला बघून शांत होतो. स्टाफ ती फाईल उचलणार तेवढ्यात युग त्या स्टाफला थांबवतो आणि युग स्वतः ती फाईल उचलून देतो आणि त्यानंतर त्या स्टाफला तिथून जायला लावतो. कारण युगला सुद्धा आता पार्थची परिस्थिती समजत असते आणि त्यामुळे आता तो पार्थच्या जवळ जातो आणि पार्थ त्याला बघून मान फिरवतो आणि युग म्हणतो की काय झालं दादा तुला, ठीक आहे ना तू? तू कशाला आलं, हे घे पैसे खा. तेव्हा लगेचच युग म्हणतो, अरे काय मी पैशांसाठी येतो का फक्त येतो, मी बोलायला आलोय तुझ्याशी. ठीक आहे, तुला नको हवं असेल तर जातो मी. तर लगेच पार्थ म्हणतो, ए नको, सॉरी, जरा टेन्शन होतं, डिस्टर्ब होतं म्हणून. तर तेव्हा लगेचच युग म्हणतो, ते दिसतंय ना दादा म्हणे, म्हणूनच आलोय ना मी इथे. आणि असं म्हणून पुढे म्हणतो, लग्न झाल्यापासून घरात बरंच काही घडत आहे, त्यावरती मला तुझ्याशी काहीच बोलता आलं नाही. तर पुढे पार्थ म्हणतो, काही बोलायची गरज नाही, घरात जे लोक आहे ते बोलताच आहे. तर तेव्हा तो म्हणतो, दादा मी नॉर्मलीच बोलायला आलो आहे तुझ्याशी, काय एवढा रागराग करतोय तू? हे बघ, तुला आणि जीवाला जे काही वाटतं आहे ना ते कळतं आहे मला. तुम्हाला असं वाटतं की मी लहान आहे, मला काही कळत नाही, पण तुमच्या मनात जे काही सुरू आहे ते मला कळत आहे. तुमच्या मनात किती दुःख आहे ते सुद्धा कळत आहे मला आणि मला सगळं दिसतं आहे. त्यामुळे मला काळजी वाटते तुमची, पण तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात ना. आणि तो त्याची समजूत काढत असते. तर पुढे पार्थ म्हणतो, तू जास्त विचार करू नको, तू अभ्यासाकडे लक्ष दे आणि काम करत असतो. तेवढ्यात युग म्हणतो, दादा तू माझ्याकडे लक्ष दे, तू का इग्नोर करतो आहे मला? आणि त्याची समजूत काढत असते, अरे दादा आपल्या घरात चार वेगवेगळ्या स्वभावाची माणसं आहे, तर तेव्हा ते रिएक्ट पण वेगवेगळ्याच प्रकारे होणार ना. आता ती काव्याच बघ ना, तिच्या फटका स्वभाव आहे, तिच्या मनात जे आहे ते ती बोलून टाकते. आणि जीवा दादा गप्प असतो, तो जास्त काही बोलत नाही, पण जेवढं सुद्धा बोलतो ना तेव्हा हर्ट होण्यासारखंच बोलत असतो, तुला माहिती आहे ना. आणि मग राहिला विषय तुझा आणि नंदिनी वहिनीचा, नंदिनी वहिनीने तर हे लग्न एक्सेप्ट केलेलं आहे, तिने ते मान्यच केलं आहे, त्यामुळे ती शांत आहे. मग तुझं काय? तर आता मला तुझी काळजी वाटते या सगळ्यामध्ये. तर तेव्हा आता तू शांत नाहीये असं मात्र तो बोलत असतो. मला कळतं आहे तुझ्या मनामध्ये काय सुरू आहे, किती दुःख आहे, तू काय सहन करतो आहे, सगळं समजतं आहे रे दादा मला. दुसरीकडे आता शारदाचा फोन वाजतो आणि काव्याने फोन केलेला असतो. तर आता लगेचच ती म्हणते, हा बोल काव्या. तर काव्या रडत असते की आई एकटीच आहेस ना तू, कोणी आजूबाजूला नाही ना तुझ्या? तर आता ती म्हणते, नाही बोल ना, कोणी नाही माझ्या आजूबाजूला, तुझे बाबा बाहेर आहेत आणि नंदिनी आणि जीवा इतक्यातच गेले आहे.
पण बाळा तू का नाही आलीस भेटायला, असं ती विचारते. तेव्हा ती म्हणते, कुठल्या तोंडाने यायचं होतं आई मी तुला भेटायला, आणि आज जे काही घडलं आहे ते माझ्यामुळेच घडलं आहे ना. आणि आता ती म्हणू लागते की माझ्यामुळेच तुझी अशी अवस्था झाली आहे, कशी फेस करू गं मी तुला. पुढे ती म्हणू लागते डोळे पुसत पुसतच, पण ते सगळं जाऊ दे आई, तुझी तब्येत कशी आहे आता, तू कशी आहेस आता, बरं वाटतं आहे ना तुला, अशी आईची ती चौकशी करू लागते. तेव्हा ती म्हणते, हो हो, कालच्यापेक्षा बरं वाटतं आहे मला. तर पुढे ती म्हणते की आई तुला एक विचारू का गं मी? तर पुढे ती म्हणते, हो बोल बाळा. तर काव्या म्हणते, तुम्ही आया कसं काय गं आपल्या मुलांसाठी एवढं करता, मुलांच्या आयुष्यासाठी केवढा इन्व्हॉल्व असतात तुम्ही मुलांच्या आयुष्यामध्ये, का का असं असतं, म्हणजे मला खरंच कळत नाहीये. आपल्या मुलांना काय हवं नको, काय त्रास झाला तर तुम्हाला कसं कळतं, असं ती बोलत असते रडत रडत. तुम्ही स्वतःला इतका त्रास का करून घेतात जर तुमच्या मुलांना त्रास झाला तर? तू किती त्रास करून घेतला आहे स्वतःला साई माझ्यामुळे, असं म्हणत असते. आई खरंच का काल जे काही झालं ना त्याबद्दल खरंच त्याच्यासाठी खरंच सॉरी, आणि असं म्हणून ती आईची माफी मागते. तेव्हा ती म्हणते, तुझी चूक नाहीये ग बाळा, या गोष्टीमध्ये वेळ चुकली आहे सगळ्यांची, त्यामुळे हे घडत आहे. घरी गेल्यावर काय झालं का, म्हणजे तू कोणाशी काही बोलली का या विषयावर? तेव्हा मात्र काव्या म्हणते, कोणाशी म्हणजे गाई, नंदिनी ताईशीच ना. तर तेव्हा आता शारदाई विचार पडते. तर काव्या म्हणते, नाही नाही, तू काळजी करू नको, मी काही बोलली नाही, अजिबात तू आता टेन्शन घेऊ नको आणि या सगळ्याचा विचारच करू नको. तू तू अगदी शांतपणे राहा आता आणि तू तुझी काळजी घे, तुला अजून काही त्रास होणार नाही या काव्याकडनं, असं ती म्हणत असते आणि रडत असते. तुला त्रास होईल असं मी काही वागणार नाही. आणि पुढे ती म्हणू लागते, तू लवकर बरी हो आई, मला एवढंच पाहिजे आहे, बाकी कुठलाही विचार तू आता करू नकोस. आणि त्यानंतर ती म्हणते, तू तुझी काळजी घे. आणि तेव्हा ती म्हणू लागते, हो बाळा, पण तूही स्वतःची काळजी घे, शहाणी माझी बाळती. तर काव्या म्हणते, हो येईन मी लवकर तुला भेटायला, ठेवते मी आता फोन. आणि असं म्हणून आता काव्या रडतच फोन ठेवते. त्यानंतर इकडे तिची आई सुद्धा विचारातच पडलेली असते की कसं होणार माझ्या लेकीचं. आणि इकडे काव्या म्हणत असते की आई तुला सांगितलं तर आहे मी, मी नीट राहीन, मी व्यवस्थित राहीन, पण कशी जगणार आहे मी अशा पोटवाड्यामध्ये, कशी जगणार आहे मी, असा विचार मात्र आता ती करू लागत असते. आणि येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र पार्थला त्याची आई सांगत असते, काव्या वेगळी आहे ना, जोपर्यंत ती तुला नवरा मानत नाही ना तोपर्यंत ती तुझ्यापासून लांब पळत राहणार आहे. तिचा मित्र हो पार्थ तू, तुमच्यात मैत्री होऊ द्या आधी, ती सुरुवात करायला हवी, तिला एका मित्राची गरज आहे. दुसरीकडे नंदिनी मात्र आता कपाट आवरत असते. तेवढ्यात मात्र तिला जीवा आणि काव्याच्या आठवणी सापडतात आणि त्यावरती विचार करू लागते की कुणाचा असेल हा, तर एका मुला-मुलीचा हाताचा स्टॅच्यू दिसतो आहे. आणि या विचारामध्ये ती असते की नक्की हे कोणाचं असेल, त्यामुळे तोच विचार ती करत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.